दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे पारडी येथून प्राप्त माहितीनुसार पोलीस ठाणे पारडी हद्दीत राहणारे सुरेश शंकरराव कटाईन हे काही दिवसापूर्वी घराला कुलूप लावून चंद्रपूर येथे गेले असता कोणीतरी अज्ञात आरोपीने घराचे मुख्यद्वाराचे लॉक तोडून घरात प्रवेश करून अलमारीतील सोन्या चांदीचे दागिने असा एकूण एक लक्ष पाच हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे पारडी येथे दाखल केली असता पोलीस चोराचा शोध घेत होते. गुन्ह्याचे समांतर तपासात गुन्हे शाखा युनिट क्रमांक तीनचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून व तांत्रिक तपास करून गुन्ह्यातील आरोपी आदित्य उर्फ गब्बर विकास बब्बर राहणार जरीपटका व त्याचे दोन विधी संघर्षग्रस्त बालकांसह ताब्यात घेऊन आरोपीस विचारपूस केली असता आरोपीने घरफोडी केल्याची कबुली दिली. तसेच पोलीस ठाणे पारडी हद्दीतील शिवमनगर येथे राहणारे फिर्यादी रितिक झुलेलाल पटले यांच्या घरून दहा हजार रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण सदोतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेणारे आरोपी मोहम्मद जाकीर मोहम्मद राहणार ताजबाग व त्याचे एक साथीदार विधी संघर्षग्रस्त बालकासह ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर घरफोडी केल्याची कबुली दिली. तशाच प्रकारे पोलीस ठाणे नंदनवन हद्दीत मिरे लेआउट येथील न्यू गिनी वर्ल्ड नावाचे ऑटोमोबाईल दुकानात घरफोडी करणारे आरोपी शेख सोहेल उर्फ बिट्टू शेख फारुख, सोहेल कसाई इकबाल दोन्ही राहणार आझादनगर व सोहेल भांजार राहणार ताजबाग यांच्यासोबत संगनमत करून ॲटोमोबाईल दुकानात चोरी केल्याची कबुली दिली असून सदर तिन्ही घरफोडीचे गुन्ह्यातील आरोपींना अटक करून आरोपीच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी वाहन व रोख रक्कम असा एकूण तीन लक्ष अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी पारडी व नंदनवन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.